हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आता दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आता ह्या चकल्या करणार आहोत, त्यासाठी बिना भाजणीची ही चकली बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत खमंग अशी कुरकुरीत होते आणि चवीला पण तेवढीच भारी लागते बघा. तर त्यासाठी मी आहे ना ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रेशनचेच तांदूळ घ्यायचे, जुने असलेले तांदूळ घ्यायचे, त्याने खूप छान असे हे चकली बनते. तर पहा हे, आणि मी अर्धी वाटी थोडंसं वर घेतलं, कारण हे 2 वाटीला थोडंसं वर आहे पीठ आणि हे अर्ध्या वाटीला थोडंसं वर डाळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळ्या आहेत ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. ही वाटी बाजूला काढून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये बघा मी डाळ्या एकदम बारीक अशा करून घेतलेल्या आहेत. आता हे बारीक डाळ्या करून घेतलेल्या आहेत ना, हे तर आपण चाळून घेणार आहोत आता याच्यावर. तर याच्यात टाकून घेते. हे पहा, छान असं चाळून घ्यायचंय. आणि हे राहिलेलं आहे ना ते आपण पुन्हा पुन्हा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊ आणि ते पण याच्यात घालून घेऊ. हे पहा किती उरलेलं आहे. आता हे पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि बारीक करून घेते. उरलेलं पण मी चाळून घेतलेलं आहे. बघा आता काहीच राहिलेलं नाही, 2-3 कण आपले असे थोडेसे. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊ. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, आपल्याला मोहन घालायचं आहे. हळद जास्त घालायची नाही, एकदम थोडीशी अशी हळद घालायची आहे. आपले लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घाला चवीनुसार. त्याच्यामध्ये पांढरे तीळ घातले मी मूठभर. त्यात ओवा घालूया. हे पहा असं हातावर घ्यायचा, असा क्रश करायचा, म्हणजे छान चव येते असं चोळून घातल्यावर. पहा आता चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालतीये.
आता हे पहा, मी 3-4 चमचे, 4 चमचे तेल घेतलेलं आहे याच्यामध्ये. छान हे आपण मिक्स करून घेऊ. जास्त तेल झालं ना तर तेलकट होतात, त्यामुळे मी सांगितलेल्या मापाने एकदम परफेक्ट अशा आपल्या चकल्या तयार होतील. 4 चमचे घातलेले आहे मी ह्या चमच्याने. पोहे खायचा चमचा आहे बघा माझा, ह्या चमच्याच्या मापाने मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे गरम असतं ना, त्यामुळे पहिले चमच्याने करून घेऊ. आता हाताने सगळीकडे व्यवस्थित चोळून घेऊ, सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आता मी सगळं व्यवस्थित चोळून घेते ते तेल. आणि हे पहा, सर्व आपण आता मसाले याच्यात मिक्स केलेले आहे छान असे. दुकानातला रेडीमेड मसाला आणण्यापेक्षा आपण घरगुतीच केला ना तर अजून छान होते. हे पहा, ह्या प्रकारे अशी मूठ झाली पाहिजे, ते मोहन घातल्यामुळं छान असे. आता याच्यात गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. अजून थोडं घालूया, जास्त कडक पण नाही घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि हे ना 10 मिनिटं आपण असंच झाकून ठेवूया आणि मग मळून घेऊ. हे पहा, 10 मिनिटं असंच झाकून ठेवायचे. हे बघा, 10 ते 15 मिनिटं झालेले आहे, झाकून ठेवलं होतं आपण. आता ते मळून घ्यायचे. माझं गरम पाणी थोडं उरलं होतं, 1.5 ग्लास लागलं होतं, थोडं थोडं घालून असं मळून घेऊ आपण गोळा.
आता मी हा गोळा मळून घेते. तर हे पहा, छान असं मी आता मळून घेतलेलं आहे बघा. एवढा पिवळा कलर दिसत नाही कारण हळद कमी घातली, नंतर त्याला छान आपला कलर येणारच आहे, त्यामुळे जास्त हळद नाही घालायची. एकदम छान असा आपला हा उंडा मळून ठेवलेला आहे. आता 15 ते 20 मिनटं मी असंच हे झाकून ठेवणार आहे आणि नंतर चकल्या करणार आहे. तर हे पहा, आता आपण चकल्या करून घेणार आहोत. चकल्या करायच्या आधी आपल्या ह्या साच्याला आतून तेल लावायचं आहे, म्हणजे आतमध्ये आपण चकलीचं जे पीठ घालणार आहोत ते चिटकणार नाही अजिबात. छान असं तेल लावून घ्यायचं एकदम मस्त. आणि आपल्या ह्या साच्याच्या ह्या चकलीच्या थाळीला पण तेल लावून घ्यायचंय बघा. आणि याला लावून घ्यायचंय, सगळ्याला तेल लावून घेतलेलं आहे मी. हे पहा आपलं आता हे पीठ असं करून घ्यायचंय, लांब असं करून घ्यायचंय बघा. आता हे साच्यात घालून घेऊया. हाताने असं एक जीव करून घ्यायचंय. याला पण लावून घ्यायचं पाहिजे असं. आणि मग आपला साचा बसवून घ्यायचा आहे. आता बघा आपण चकली बनवून घेऊया. हे पहा आपलं पीठ भिजून झालेलं आहे मस्तपैकी अर्धा तास. आता याचा एक उंडा घ्यायचा. मी याला सगळ्याला तेल लावलं आहे, खालून आतून बाहेरून, बाहेरून नाही आतून सर्वीकडे तेल लावलेलं आहे. असा रोल करायचा पहा आणि हा याच्यात असा घालून घ्यायचा आणि मग हे असं झाकण बसवून घ्यायचंय. आता याची मी चकली बनवून दाखवते.
तुम्हाला पाहिजे त्या साईजची चकली बनवून घ्यायची. पहा, ह्या पद्धतीने मी चकल्या बनवून घेते. बघा, ह्या मी 2-3 चकल्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला मी तळून दाखवते. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. हे पहा, आता आपण चकल्या सोडून घेऊया. आणि चकल्या करताना तेलात टाकेपर्यंत दुसऱ्या इकडं बनवत राहायच्या आणि मध्यम गॅसवर एकदम चकल्या तळून घ्यायच्या, म्हणजे एकदम खुसखुशीत अशा राहतात त्या. लगेच चकल्या अशा हलवायच्या नाही आहेत. हे पहा, एखादा मिनिट झालेला आहे. तर हे पहा, बघा किती छान अशा आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहेत. बघा, एकदम अशा कुरकुरीत होणार आहेत ह्या, लगेच कळतात हो, अशा वाजतात त्या खळखळा. आता सर्व चकल्या मी अशाच बनवून घेते. हे पहा, खमंग खुसखुशीत कुरकुरीत एकदम कुरकुरीत अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही चकलीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकदम कुरकुरीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला एखादी दाखवते. हे पहा, पहा किती छान असं कुरकुर आवाज येत आहे. मस्त अशा झालेल्या आहे. आपली चकल्याची रेसिपी तयार.